तालुका
विजयी झाले ना.
शहादा नो बॉलच्या बाबतीतही तसंच असेल, बॉल काउंट होईल व समोरच्या टीमला 2 रन देण्यात येतील. कारण आपल्याकडे क्रिकेट सामने घेताना वेळेचा अभावी सदर नियम लागू करण्यात येत आहे. सदर नियम तात्पुरता या मॅच साठी असेल, पुढील मॅच साठीचा नियम आपल्याला परत कळविण्यात येईल.
हेलो, अभी आप यहाँ देख रहे हैं कि महिला क्रिकेट सामना यहाँ पे शुरू हो चुका है. यहाँ पे जो फलंदाजी कर रहे हैं, यहाँ पे नंदुरबार टीम, यहाँ पे नवापूर टीम यहाँ पे फलंदाजी कर रही है और जो गेंदबाजी है यहाँ पे जो महिला टीम है शहादा की, बहुत अच्छी गेंदबाजी.
सर्व खेळाडूंना कळविण्यात येत आहे की ज्या कोणी खेळाडूंना खेळामध्ये इजा होईल किंवा काही दुखापत झाली असल्यास आपल्याकडे फर्स्ट एड बॉक्स आणलेला आहे. खो खो टीम अक्कलकुवा, व्हॉलीबॉल पुरुष नंदुरबार वर्सेस नवापूर हॉलमध्ये सर्व स्पर्धकांनी उपस्थित राहावे. तत्काळ मॅच सुरू करण्यात येणार आहे. तालुका कृषी अधिकारी अक्कलकुवा व तालुका कृषी अधिकारी अक्राणी यांच्या दरम्यान पुढचा सामना ठेवण्यात येणार आहे. तरी पुरुष क्रिकेट अक्राणी व अक्कलकुवा खेळाडूंनी तयार राहावं. व्हाईट बॉलचे 2 रन काउंट करावे.
अक्कलकुवा खो खोचे खेळाडू जे इंजर झाले असतील त्यांनी स्टेजवर यावं. तालुका कृषी अधिकारी नवापूर वर्सेस तालुका कृषी अधिकारी नंदुरबार व्हॉलीबॉल हो जाए. देखना है जोर कितना बाजू है कातिल. खो खो तालुका कृषी अधिकारी अक्राणी, तालुका कृषी अधिकारी तळोदा, सर्व खेळाडूंनी तात्काळ खो खोच्या मैदानाकडे. नंदुरबार नवापूर पुरुष व्हॉलीबॉल टीम हॉलमध्ये सर्व खेळाडूंनी
हेलो, बहुत अच्छा स्वीप यहाँ पे किया है, 4 रन, 4 रन। रिकॉर्डर को यहाँ पे रिक्वेस्ट है कि यहाँ पे ओवर पे यहाँ पे 17 रन का स्कोर यहाँ पे हुआ है। टीम नवापूर बहुत अच्छा। एसडी ऑफिस नंदुरबार की तरफ से यहाँ पे नवापूर टीम।
नवापूर व अक्कलकुवा यांच्या दरम्यान त्यामधील काही खेळाडूंनी चेससाठी नावं दिलेले होते, तरी त्यांनी हॉलमध्ये खो खो पुरुष मॅच अक्राणी आणि तळोदा आपण नियोजन सर्व व्यवस्थित केलेलं असून परंतु आता आपण सध्या काही दिसत. 3 ओव्हर नंतर 20 रन. उपविभागीय कृषी अधिकारी नंदुरबार.
अक्राणी व तळोदा खो खो सामन्याचा निरोप तत्काळ कळविण्यात यावा. 21 रन 4 ओव्हर. उपविभागीय कृषी अधिकारी नंदुरबार. महिला आत्ताचा खो खो निकाल हाती आलेला आहे. तालुका कृषी अधिकारी तळोदा यांना मॅच न खेळता तालुका कृषी अधिकारी अक्राणी यांच्याकडून विजयी घोषित करण्यात आलेला आहे. तालुका कृषी अधिकारी तळोदा खो खो पुरुष मॅच विनर अक्राणीकडून.
या ठिकाणी कृषी विभागाचे आपले 6 षटकांचा सामना पूर्ण झालेला आहे, त्यामुळे इनिंग एंड झालेली आहे. 6 षटकांच्या शेवटी नंदुरबार संघाचा स्कोर झालेला आहे 38, 38. शहादा सब डिव्हिजनसाठी विजयासाठी आवश्यक धावसंख्या आहे ती 39.
हॅलो हॅलो, खो खोच्या बाबतीत हॅलो, तालुका कृषी अधिकारी तळोदा व तालुका कृषी अधिकारी शहादा यांच्यामध्ये मॅच होण्याची शक्यता आहे. खो खो तालुका कृषी अधिकारी तळोदा, तालुका कृषी अधिकारी तळोदा तालुका खो खोची एक मॅच जिंकले आहेत. तुम्हाला दुसरी मॅच खेळायची आहे, तुमची इच्छा असेल तर. तळोद्याच्या प्लेअर मध्ये एवढी एनर्जी आहे की ते दिवसभर मॅच खेळू शकतील अशी आमची अपेक्षा होती.
एडिओचे संस्था आले आपले करंजे साहेब आले युट्यूबचे स्पेशलिस्ट एडिओचे मालक करंजे साहेब इकडे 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 इकडे.
आहे. विजयाचा आनंद घ्यावा.